सोलापुरातील सोनू सूद चॅरिटी क्लबच्या माध्यमातून संस्थापक विपुल मिरजकर यांनी पुन्हा माणुसकी दाखवत जखमी अमित शिंदे यांना आधार दिला.
काही वर्षांपूर्वी तुळजापूर रोडवर झालेल्या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या बलिदान चौकातील अमित शिंदे यांना आता आशेचा नवा किरण दिसू लागला आहे. या अपघातात त्यांचे दोन्ही पाय मोडले असून त्यांच्या डोक्याला खोलवर दुखापत झाली आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती अत्यंत बिकट झाली आहे. कुटुंबाचा एकमेव आधार असल्यानं त्यांची परिस्थिती आणखीनच आव्हानात्मक बनली. अमित शिंदे यांना चालायला व्हील चेअरची नितांत गरज होती. या कठीण काळात त्यांच्या मदतीसाठी सोलापूरच्या सोनू सूद चॅरिटी क्लबचे संस्थापक विपुल मिरजकर पुढे सरसावले. त्यांनी स्वतः अमित शिंदे यांच्या घरी जाऊन त्यांच्या प्रकृतीची पाहणी केली आणि लगेचच अभिनेते तथा सामाजिक कार्यकर्ते सोनू सूद यांच्याशी संपर्क साधला. सोनू सूद यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ विपुल मिरजकर यांना अमितला व्हीलचेअर देण्याची सूचना केली. या व्हीलचेअरमुळं आता अमित शिंदे यांचं दैनंदिन जीवन तर सोपं होणारच आहे, शिवाय त्यांच्या कुटुंबालाही दिलासा मिळाला आहे. याशिवाय सोनू सूद यांनी शिंदे कुटुंबियांशी संवाद साधताना अमित यांना नोकरी देण्याचीही योजना करू, जेणेकरून कुटुंबाला आर्थिक आधार मिळेल असं आश्वासन दिलं. सोनू सूद यांच्या या मदतीमुळं शिंदे कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. सोनू सूद हे केवळ मोठ्या पडद्यावरचे नायक नसून ते खऱ्या आयुष्यातही माणुसकीचं प्रतीक आहेत, हे या घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे.
माझा मुलगा अमित शिंदे, त्याला ॲक्सिडेंट झाल्यामुळं, त्याला पाय नसल्यामुळं त्यांना चालायला येत नव्हतं. आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट केल्यामुळं तुम्ही लगेच आम्हाला ले त्याच्यावर दिला, गाडी दिल्याबद्दल धन्यवाद. असंच तुमचं वर तुमचं नाव यश होऊ द्या, असं माझं तुम्हाला आशीर्वाद. धन्यवाद.